आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय माझे परम मित्र सतेजजी पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यांनी सांगितलं की महाराष्ट्राची राजकारणातली पुढची पिढी तयार होते आणि इथं टायमिंग देखील लावलेलं आहे. कमी वेळात बोललं पाहिजे आणि चांगलं बोललं पाहिजे. आणि राजकारणात जर चांगलं बोललं तर बंटी पाटील साहेब आणि उदय सामंत जसे एका सोफ्यावर बसले तसे राजकारणामध्ये बसू शकतात, हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारण करत असताना, नेतृत्व विकसित करत असताना आम्ही दोघांनी, म्हणजे आज आम्ही जरी तत्वानं आणि पक्षानं एकामेकाच्या विरोधात असलो तरी काही पथ्य पाळलेली आहेत. एकामेकाबद्दल कसं बोललं पाहिजे, एकामेकाबद्दल कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, एकामेकाबद्दल कशा पद्धतीनं आदर दिला पाहिजे. आणि म्हणून ज्याचा उल्लेख बंटी साहेबांनी या ठिकाणी केला की संघर्ष, संघर्ष हा प्रत्येक राजकारणाच्या पाचवीला पुजलेला आहे. आणि तो संघर्ष करत असताना आपण जर एकमेकांबद्दलचे संबंध अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवले, खिलाडू रीतीचे ठेवले, तर भविष्यामध्ये मी आणि बंटी साहेब जसं एकत्र बसलेलो तसं तुम्ही देखील बसू शकता. मला असं वाटतं की हा आदर्श पहिला आजच्या व्यासपीठाचा आपण घेतला पाहिजे. कारण मगाशी मागच्या निवडणुकांचा देखील उल्लेख झाला. लोकशाहीतली ही प्रक्रिया आहे, निवडणूक ही प्रक्रिया आहे, जिंकणं हरणं त्याच्यातला हा भाग आहे. परंतु जिंकल्यानंतर मस्ती देखील येता कामा नये आणि हरल्यानंतर खचून देखील जाता कामा नये. अशा पद्धतीची भूमिका राज्यकर्त्यांमध्ये असली पाहिजे. मला आठवतं, मी दहावीमध्ये होतो आणि शाळेतल्या निवडणुका झाल्या. शाळेतल्या निवडणुकीला मी उभा राहिलो. आमच्या शाळेची रचना बंटी साहेब थोडी अशी होती की आमच्या गावातली मुलं विरुद्ध बाजूच्या गावातनं आलेली मुलं. दहावीमध्ये उभा राहिलो, आगाऊपणा केला, पडलो. पण त्यावेळी माझ्या वडिलांनी सांगितलेलं मला वाक्य आजही आठवतं की हा जो पराजय झालेला आहे, हा जो काय दहावीच्या निवडणुकीमध्ये तू पराभूत झालेला आहेस, ही तुझ्या यशाची पहिली पायरी आहे. याच्यातनं संघर्ष केला पाहिजे, याच्यातनं संवाद साधला पाहिजे आणि चांगला संवाद साधत लोकांबरोबर चांगले रिलेशन डेव्हलप करत आपण राजकारण केलं पाहिजे. आणि आमची देखील सगळ्यांची हीच भावना आहे. आज व्यासपीठावरची मंडळी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली नेतृत्व करतायत, दिग्गज नेतृत्व करतायत, परंतु मला असं वाटतं की त्यांनी देखील स्वतःचा एक पायंडा, वागण्याचा पायंडा हा तुमच्या आणि आमच्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. आणि म्हणून राजकारणातले कार्यक्रम राजकारणातल्या पत्रकार परिषदा, राजकारणातल्या सभा आपण कायम बघत असतो, परंतु त्याच्यातलं नक्की चांगलं आपण काय घ्यायचं आणि आपण त्या लोकांना काय द्यायचं हे चांगल्या पद्धतीनं जो अनालिसिस करू शकतो तोच राज्यकर्ता बनतो, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून मगाशी आमच्या देवळणकर साहेबांनी सांगितले की विकसित भारताची संकल्पना पुढे घेऊन जात असताना ही फक्त व्यासपीठावरच्या मंडळींची जबाबदारी नाही, ही भविष्यातल्या पिढीची जबाबदारी आहे. आणि ती भविष्यातली पिढी ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करणार आहे त्या त्या क्षेत्राला पुढे नेण्याची जबाबदारी ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी आपण देखील त्याला समरस होऊन काम केलं पाहिजे, आपण देखील आपलं त्याच्यामध्ये योगदान दिलं पाहिजे. आज इन सारखा कार्यक्रम जर आमच्या वेळी असता, मी अभिजित पवार साहेबांना आता भेटणार आहे, तर खरोखरच तुम्हाला सांगतो की आम्ही ज्या संघर्षातनं पुढे आलो तो संघर्ष नक्की कमी झाला असता. आणि म्हणून एक फार मोठं व्यासपीठ तुम्हाला मिळालेलं आहे. या व्यासपीठाचा चांगला उपयोग करून आपण घेतला पाहिजे, चांगला उपयोग करून आपण पुढे गेलं पाहिजे. आपल्याला आठवत असेल की मी अडीच वर्षापूर्वी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. एखादा निर्णय माणसाला कुठं घेऊन जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण मी आहे. बंटी साहेब देखील त्या मंत्रिमंडळामध्ये होते. करोना पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला होता, सगळीकडे लॉकडाऊन झालेलं होतं, क्वारंटाईन अनेक लोक होत होती, अनेक लोक आपल्यातनं गेलेली होती. आणि सरकारमध्ये चर्चा करता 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 असा एक दिवस आला की परीक्षांच्या बाबतीमध्ये निर्णय उच्च व तंत्रशिक्षण विभागाने घ्यावा. आमची त्यावेळी ऑनलाईन कॅबिनेट व्हायची, त्याच्यामध्ये देखील चर्चा झाली. आणि अचानक एकदा मी निर्णय घेऊन टाकला. मला असं वाटतं की रात्री दहा साडेदहा वाजलेले होते, त्यावेळेचे संचालक धनंजय माने होते, देवळणकर साहेब बरोबर ना, आणि टेक्निकल एज्युकेशनचे काहीतरी अभय वाघ होते, दोघांशी चर्चा केली आणि रात्री साडेदहा वाजता सगळ्या परीक्षा रद्द करून टाकल्या. आणि दुसऱ्या दिवशी सोशल मीडिया बघितला तर काही विद्यार्थ्यांनी माझ्या डोक्यामध्ये मुकुट लावलेला होता, काही लोकांनी उदय सामंत सारखा देव माणूस नाही असं लिहिलेलं होतं. आणि माझे जे फॉलोअर्स होते ते एका रात्रीमध्ये एक लाखानं वाढले. बघा टाळ्या किती पडतात बघा, परीक्षा रद्द केल्यानंतर अशाच टाळ्या त्यावेळी मला पडल्या आणि एक निर्णय मला कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्राचा घेऊन गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशी चर्चा झाली, तिसऱ्या दिवशी चर्चा झाली, पण त्या निर्णयावर मी ठाम होतो. मला असं वाटतं की माझ्या तरुणांना माझी हीच विनंती आहे की आपल्याला जर देश बलशाली करायचा असेल तर आपण आपल्या घेतलेल्या निर्णयावर आपण ठाम असलं पाहिजे. आणि निर्णयावर ठाम घेतल्यानंतर, ठाम राहिल्यानंतर अजून एक काय होतं की ज्या ज्या ठिकाणी मी महाराष्ट्रामध्ये जायचो तिथे उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री आला अशी माझी ओळखच राहिली नव्हती. हा बघा, परीक्षा रद्द करणारा मंत्री आला. अशी पण आयडेंटिटी होऊन उपयोगाची नाही. पण मला असं वाटतं की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर काही आपण ध्येय धोरणं निश्चित केली पाहिजेत. राजकारणातला आपला जरी विरोधक असला तरी त्याला आपल्या कौशल्यानं हाताळता आपल्याला आलं पाहिजे. मी त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण मी आपल्याला देतो. कोल्हापूरच्या लोकसभेची निवडणूक सुरू होती आणि मी आणि बंटी साहेब एकामेकाच्या समोर प्रचारामध्ये उभे होतो. परंतु अशी कधीही कटुता आली नाही की आम्ही एकामेकाच्या बाजूला बसू शकत नाही. मला असं वाटतं की अशा पद्धतीचं खिलाडू वृत्तीचं राजकारण असलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण खिलाडू वृत्तीचं राजकारण सुरू करू त्यावेळीच प्रगती होईल. मला जर एखादी गोष्ट कळली नाही, मला ती एखादी गोष्ट सहकारामधली माहिती नाही, तर मला ती बंटी पाटील साहेबांना विचारता आली पाहिजे. माझ्या विभागामधलं एखादं काम असेल तर मला हक्कानं बंटी साहेबांनी सांगितलं पाहिजे. शेवटी ही लोकशाही आहे, हे मजबूत करण्याचं काम जसं सत्ताधारी करत असतात तसं विरोधक देखील करत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आज दोन दिवसात आपल्याला काय शिकायचं आहे, तर ज्या ज्या क्षेत्रातल्या महनीय व्यक्ती या ठिकाणी आलेल्या आहेत त्या मोठ्या कशा झाल्या, त्यांच्यामध्ये नम्रता किती आहे, त्यांनी किती नम्र राहून आपल्या नेतृत्वाचा विकास केलेला आहे, हे जर आपण शिकलो तर भविष्याच्या राजकारणामध्ये काही कुठच्या क्षेत्रामध्ये आपल्याला काही कमी पडणार नाही. फक्त करण्याची प्रवृत्ती असली पाहिजे आणि करण्याची प्रवृत्ती असताना शिकण्याची प्रवृत्ती असली पाहिजे. आणि शिकण्याची प्रवृत्ती आपण का ठेवायची नाही? सोशल मीडिया आपल्याकडे आला, हातात आपल्याकडे अँड्रॉइड फोन आला, आपल्याकडे गुगल आला म्हणजे आपल्याला सगळं सगळं कळत नाही. तर जो प्रॅक्टिकली काम करतो, ज्यानं प्रॅक्टिकली काम केलेलं आहे, ज्यानं फील्डवर काम केलेलं आहे, ज्यानं जमिनीवर राहून काम केलेलं आहे, अशाचा आदर्श आपण जर डोळ्यासमोर ठेवला तर भविष्यामधल्या वाटचालीमध्ये आपल्याला काही कमी पडणार नाही. आणि म्हणून मला सकाळ माध्यमाला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की मी देखील अनेक तुमच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. मागच्या कार्यक्रमाला तर मी उद्योग मंत्री कोण होते त्यांना उभं करून देखील विचारलेलं आहे. त्यांनी देखील मला प्रश्न विचारला की उद्योग कसे काय बाहेर गेले. म्हटलं आता तुम्ही उद्योग मंत्री, आता एकही उद्योग बाहेर घालवायचा नाही तुम्ही. त्याच्यामुळे ही देखील राजकीय टॅक्टिक्स ज्या आहेत या देखील याच पिढीनं शिकल्या पाहिजेत. आणि अशी काय मक्तेदारी नाही आहे की आमदाराच्या मुलानंच आमदार झालं पाहिजे, खासदाराच्या मुलानंच खासदार झालं पाहिजे, मंत्र्याच्या मुलानंच मंत्री झालं पाहिजे. ज्याच्याकडे टॅलेंट आहे, मेहनत करण्याची ताकद आहे, तो देखील त्याच्या मतदारसंघाचं नेतृत्व करू शकतो. हे अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचा मुलगा मंत्री आहे, त्याचा मुलगा मंत्री होणार आहे, त्याचा भाऊ मंत्री होणार आहे, याच्यापेक्षा मी देखील काहीतरी करून दाखवेन, मी देखील समाजाची सेवा करेन आणि मी देखील त्याच्या खुर्चीवर जाऊन बसेन, हा ज्यावेळी आपण निश्चय करू आणि तो चांगल्या पद्धतीनं पार पाडू, त्याच्यामध्येच आपलं यश सामावलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमाचा उपयोग आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं करून घ्यावा. सकाळ माध्यमानं ही जी काही संधी दिलेली आहे त्या संधीचा आपण सगळ्यांनी मिळून सोनं करावं, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि सगळ्या भावी राजकारण्यांना महाराष्ट्र चांगला घडावा यासाठी तुमच्यातनं काम व्हावं ही देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.